Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात कृष्णाकाठावर घरगुती गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप. आठवडाभर कुटुंबातील एका सदस्याप्रमाणे घरात राहिलेले गणपती बाप्पा हराळी, माका, आगाडा, फुले, नैवेद्यापासून आरास, आकर्षक रोषणाईपर्यंत देव गणेशाची उपासना केल्यावर त्यांच्या जाण्याचा दिवस आला की भक्तांचं अंतःकरण जड होते. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी विराजमान झालेल्या बाप्पाला आज सहाव्या दिवशी निरोप देण्यात येत आहे. ऊसाची कांडी सोलेना गणपती काही बोलेनाच्या गजरात लाडक्या गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यासाठी कृष्णाकाठावर घरगुती गणेश मूर्तींसह भक्तांनी गर्दी केली होती. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या ही आर्तहाक भक्तांच्या ओठावर होती. पलूस तालुक्यातील AMANAPUR ankalkhop पुलावर होणारी गर्दी पाहता AMANAPUR ग्रामपंचायत कर्मचारी संदीप आवटे, अभिजित लोहार, सचिन राडे, अंकुश कोकळे वाहतूक नियंत्रण, निर्माल्य व्यवस्था तसेच भक्तांना सुरक्षेच्या दृष्टीने सूचना देण्याचे काम बजावत होते. यावेळी महामार्गाच्या कामाचे मुरमाचे ढीग पुलाच्या मार्गालगत असल्याने मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली.
वरणी.
विसर्जन करू का
गणपती बाप्पा.
हो.